वयोवृद्ध आईवडिलांना आपल्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणी वाऱ्यावर सोडून देणाऱ्या मुलांची संख्या काही कमी नाहीये. मात्र मुलांनी सोडून गेलेल्या वृद्ध आईवडिलांसाठी पाथरी येथील डॉक्टर जगदीश शिंदे यांनी आपल्या रुग्णालयातच तिसऱ्या मजल्यावर वृद्धाश्रम उभारले. सध्या हे रुग्णालय तीस वृद्धांचं आधारवाड बनलंय. पाथरी तालुक्यातील कानसूर येथील डॉक्टर जगदीश यांनी पाच वर्षापूर्वी पाथरी येथे आपला वैद्यकीय व्यवसाय सुरू केला. त्यांनी गतवर्षी आपल्या क्षेत्रातील काही मित्रांना घेऊन आठ महिन्यापूर्वी कलेक्टर, डॉक्टर, इंजिनियर यांना घेऊन ओमकार ट्रस्ट उभारला आणि वयोवृद्धांना आपल्या शेवटच्या क्षणी आधार देण्याचा निर्णय घेतला, तेही निशुल्क. यासाठी त्यांनी प्रसिद्धीपत्र काढून गावोगावी निरोपही दिला आणि परिसरातील वयोवृद्धांची शोध घेण्याची मोहीम हाती घेतली. आज वृद्धाश्रमात तीस निराधार आई वडील आहेत आणि भविष्यात अनाथाश्रमाची उभारणी करण्याचा त्यांचा मानस आहे.
काय स- सर्व वृद्धांचं नियोजन वेगवेगळ्या व्यक्तीकडे दिलेलं आहे. त्या वृद्धांना शिकवण्यासाठी एक मुली मुलगी आहे, ग्रॅज्युएट मुलगी, तर ते त्यांचं थोडंसं कसं राहायचं आयुष्याच्या शेवटच्या पिरियडमध्ये ते सगळं शिकवत असते तिला. आणि बाकी किराणा वगैरे आणून देणं, स्वयंपाकाला बाई आहे, आम्हाला काही वेळ लागत नाही. थोडंफार पैशाचं तेवढं नियोजन करायला लागतं, पण तेही भेटतं.
सर, तुम्हाला असं वाटत नाही की?
शंभर टक्के तोच उद्देश आहे हा. या या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्हाला वाढवायचं आहे ॲक्च्युली. वृद्धाश्रमापासून सुरुवात राहील आमची, पण आम्हाला अनाथ आश्रमाची तयारी आहे पुढच्या एक दोन वर्षामध्ये.
सर, तुम्ही.
तसंच.
वयोवृद्धांना आता त्यांची शरीर साथ देत नाही आणि जगण्यासाठी साधन नाही, मुलांना आपल्याला सांभाळायला वेळ नाही, अशा असहाय्य निराधारांना डॉक्टर शिंदे यांनी आपल्या रुग्णालयात आधार दिला. पहिल्या टप्प्यात त्यांनी तीस निराधारांना आधार दिला. या वृद्धांना पलंग, गादी, मनोरंजनासाठी टीव्ही संच, चांगले कपडे, तेल, साबण इत्यादी जीवन आवश्यक वस्तूंची उपलब्धता केली. येथे आलेले वृद्ध आनंदी असून त्यांना आपल्या घराची देखील आठवण येत नसल्याचं ते सांगतात. आमचे हरवलेले जीवन जगण्याच्या शेवटच्या क्षणी सुखरूप झाल्याचं ते बोलत आहेत. आश्रमात निराधारांना आपल्या घरापेक्षाही उत्तम सुविधा असल्यानं आश्रमामधून कुठेही जाणार नाही असं ते सांगतात. डॉक्टर जगदीश यांचं वृद्धांवरचं प्रेम पाहून सिंधुताई सपकाळ यांनी आज वृद्धाश्रमास भेट दिली.
खरं म्हणजे अरे आम्ही लेकरांना लहानाचं मोठं करतो, उन्हातलं सावलीत नेतो. हे जरा तो आवाज कमी करायला सांगा रे जरा वेळ. हा, हे आता कोणी बोलू नका रे जरा वेळ.
हा, शांत राहा सगळे.
जगदीशने मला घाटी हॉस्पिटलला ऐकलं आणि तो पण ज्यांना कोणी नाही त्यांचं मायबाप व्हायचं स्वप्न बघतो. क्या बात है, आज तो मेरी कॉलर टाईट है. ज्या लेकरांना आपण जन्म देतो, उन्हातलं सावलीत देतो, तोंडचा घास भरवतो बाळा, ती लेकरं आता आपल्याला साथ देत नाही. पण अशा टाकलेल्या वृद्धांना, ज्यांना कोणी नाही अशांना जगदीश सांभाळायचं स्वप्न पाहतो. बाळा जगदीश, आभाळा एवढा मोठा आहेस बेटा, तो जगावेगळं काम करतोस रे. घाल माझ्या शुभेच्छा, चालत राहा.
प्रतिनिधी Balaji Kamble, bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची lifeline, Parbhani.